नमस्कार मित्रांनो, गोष्ट आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल Pro_capitalMotivationalला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. यश कितीही मोठं झालं, नाव कितीही प्रसिद्ध झालं, तरी माणूस ज्या मातीत जन्मतो त्या मातीचं ओढणं कधीच संपत नाही. कोकण केवळ एक प्रदेश नाही, ती एक भावना आहे. हिरवीगार डोंगर रांग, कौलारू घरं आणि माणसाच्या मनात खोलवर रुजलेली शांतता. याच कोकणात एक लहानसं गाव आहे. आजही तिथे सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतो आणि संध्याकाळी मातीचा दरवळ पसरलेला असतो. याच गावात एक मुलगा जन्माला आला. आईच्या पोटात असतानाच घरात एक निर्णय झाला होता, जर मुलगा झाला तर त्याचं नाव ठेवायचं सिद्धार्थ. ते नाव केवळ नाव नव्हतं, ती होती एक आशा, एक स्वप्न, एक विश्वास की हा मुलगा काहीतरी मोठं करेल. लहानपण कोकणात गेलं. मातीवर धावणारी पावलं, पावसात भिजलेले रस्ते आणि साधं पण समाधानी आयुष्य. पुढे आयुष्य बदललं, शहर आलं, संघर्ष सुरू झाला. लोकांनी हसणं, रडणं आणि अभिनय पाहायला सुरुवात केली. टाळ्या मिळाल्या, नाव मोठं झालं, लोक ओळखू लागले. पण मन मात्र आजही त्या गावातच अडकलेलं आहे. कारण यश शहरात मिळतं, पण ओळख गावातच तयार होते. आज कोकण बदलतोय. रस्ते झालेत, घरं पक्की झालीत, सगळं आधुनिक झालंय. पण तरीही त्या गावात पाऊल टाकताच एक वेगळीच फिलिंग येते. ती फिलिंग शब्दात सांगता येत नाही, फक्त अनुभवता येते. कारण माणूस कितीही पुढे गेला तरी तो मागे कुठून आला हे कधीच विसरत नाही. ही गोष्ट फक्त एका व्यक्तीची नाही, ही गोष्ट आहे प्रत्येक त्या माणसासाठी जो स्वप्न पाहतो. मोठं होण्याचं स्वप्न, यश मिळवण्याचं स्वप्न. पण त्या स्वप्नांच्या वाटेवर मुळं विसरू नका. कारण झाड जितकं उंच वाढतं तितकंच त्याचं मूळ खोल असतं. मातीशी नातं ठेवा, गावाशी नातं ठेवा, कारण तीच माती तुम्हाला उभं करते आणि तीच माती तुम्हाला माणूस बनवते. धन्यवाद.